हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज गणपती बाप्पांचे म्हणजे श्री गणेश जयंती आहे, तर गणपती बाप्पांचा आज बड्डे आहे. तर तर गणपती बाप्पांचा फोटो ठेवला होता आणि हे स्वामींच्या मठात दिदी गेली होती काल, तर तो फोटो पण मी ठेवलेला आहे पुढं. आणि इथं बघू शकताय शुक्रवारचं रुटीन आहे. सकाळपासून थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आहे, पूजा केली, रांगोळी केली आणि इथं मस्त असा नाश्ता बनवला होता. तर मस्त असे बटाटा पोहे केले होते, चाय आणि मस्त असा नाश्त्याचा बेत केला. आणि आज होता दीदीचा बड्डे, म्हणजेच काल शुक्रवार होता. तर शुक्रवारचा ब ब्लॉग तुम्हाला आज शनिवारी येईल. तर काल शुक्रवारी दीदीचा होता बड्डे.
तर इथं ना
माझा बाहेरचा आवाज माझा आवाज कमी येत होता, बाहेरचा जास्त येत होता, पण मी तो आवाज स्टॉप केलेला आहे आणि व्हॉइस ओव्हर देत आहे. तर चालू आहे शॉपिंगला, दीदीला कपडे घ्यायचे आहे बड्डेसाठी. चला तर आता भरपूर संध्याकाळी आल्यावर पण स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तुम्हाला कपडे आल्यावर दाखवते मी. आणि इथं बघू शकताय आता मी हे कपडे आणलेले, तिने वेस्टर्न ड्रेस घेतलेला आहे. तर स्कर्ट आणि टॉप म्हणजे असं याच्यामध्ये घेतलेलं आहे. क्रीम कलरचा कट आहे आणि ब्लॅक कलरचा वरचा टॉप आहे आणि शूज घेतले त्याच्यावर मॅचिंग. त्याच्या व्यतिरिक्त तिने अजून छोटं मोठं सामान पण घेतलं, मी घेतलं. पण मला एवढं म्हणजे घाई होती की आता स्वयंपाक वगैरे करायचं होतं आणि त्यामुळे मी फक्त कपडेच दाखवले. ते बघू शकता हा ड्रेस आहे, कॉम्बिनेशन असं क्रीम आणि म्हणजे व्हाईट कलरमध्येच आहे पण थोडा क्रीम कलर. आणि पनीर हे आरेला डीमार्टला पाठवलं. आमच्या इकडं कसं असतं, ज्याचा बड्डे असतो त्याच्या आवडीनुसार स्वयंपाक केला जातो. तर दीदीला खायचं होतं मटर पनीरची भाजी आणि नान मागवले होते डीमार्टवरून. तर आर्यला पाठवलं होतं नान वगैरे आणायला, तरी पण मी पूर्ण स्वयंपाक केला होता, कारण त्यांचा होता उपवास आणि त्यांना हे असलं काही जास्त आवडत नाही आणि उपवास पण असल्यामुळं ना मग म्हणले पोट पण भरणार नाही त्यांचं, कारण ते जास्त खात नाही, त्यांना आवडतच नाही मटर पनीर वगैरे, नान वगैरे ना असं आवडत नाही, पराठे वगैरे. त्याच्यामुळं मी हे पण केलं आणि म्हणजे मुलांना मुलांची पण आवड जपली आणि त्यांनाही बनवलं होतं. तर त्यांना काय बनवलं होतं म्हणजे सर्वांनीच मिळून खाल्लं. तर बघा हे पराठे आणले होते, नान लच्छा पराठा आणला होता आणि मालाबार पराठ्याला पण आणला होता. आणि हे पनीर ना डीमार्टवरूनच आणलं, आर्याला म्हणजे तिकडूनच आण, पण इकडं आज पनीर नव्हतं अमोलचं, जिथं भेटतं तिथं. मग हे पण पनीर खूप छान होतं. तर मेनू सांगते सर्वात पहिलं तुम्हाला.
डाळ, भात, मटर पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, पुरी आणि पराठे तर आणलेच होते रेडीमेड आणि शेवयाची खीर केली होती. असा साधा सिंपल असा बेत केला होता, पण छान झाला होता. साधा सिंपल केला होता पण छान झाला होता. म्हणजे कसं त्यांनाही आवडलं आणि कारण की त्यांना जास्त करून अशी पुरी भाजी वगैरेच आवडते. तर मग पुरी पुऱ्या केल्या होत्या, गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. मस्त असा सर्व स्वयंपाक झाला होता. उशीर लागला खूप, थोडं थोडं हे ते सर्व करायला, एक भाजी एक हे असल्यावर काय वाटत नाही, पण सर्व थोडं थोडं करायचं म्हणलं उशीर पण तेवढाच झाला होता. घाटकोपरला जाऊन आलो. नंतर तिथून पण मग मला पूजा वगैरे करायला भेटली, कारण की उशीर झाला असता मग स्वयंपाकाला. नंतर मग तयारी वगैरे करून बड्डे पण सेलिब्रेशन करायचं होतं. तर कोण नव्हतं जास्त, आम्हीच होतो घरातलेच, घरातले म्हणजे आम्हीच. आता लहान लहान मुलांना काय बोलवत नाही लोकं. तर आर्याच्या बड्डेला तेच लहान मुलं आले होते, त्यांना माहिती पडलं होतं तेव्हा. तर ईशाने कोणाला नव्हतं बोलवलं लहान मुलांना. आणि हे बघू शकताय, छान अशी ग्रेव्ही तयार झाली होती. तर ह्याच्यामध्ये ना वाटाणे मी शिजवून टाकले होते, कारण फ्रीजर मटर नव्हते. आणि इथे बटाट्याच्या भाजीचं तीन बटाटे घेतलेले आहे, त्यातला पण अर्धा थोडासा खराब झाला होता, म्हणजे काळा निघाला होता, मग तो काढून टाकला. आणि मस्त असं स्वयंपाकाचा बेत केला होता. आणि भांडे बघू शकताय, दीदीने भांडे घासले होते आम्ही घाटकोपरून आल्यावर, शॉपिंग करून आले म्हणजे भांडे घासलेले, तरी पण एवढे भांडे पडले बघा. तर अजून तर भरपूर पडले, सर्व भांडे तिने रात्री घासले. आणि ते सकाळीच मी ना गॅसची पूजा वगैरे करून घेतलेली. ज्या उंबरठ्याची पूजा केली ना हळदीचं लेपन करून, तेव्हाच मी गॅसची पण पूजा लगेच करून घेतली, कारण गॅस वगैरे धुवून झाला होता. मग लगेच आहे ना एका वाटीमध्ये मी हळद वगैरे ना हे करूनच ठेवते, म्हणजे सत्तर म्हणजे जास्त वेळेस परत परत आपल्याला तेच नको करायला. एकदाच भिजवून ठेवले ना हळद वगैरे तर मग बरं पडतं लगेच घेऊन करायला, पूजा वगैरे करायला. भरपूर अशी कोथिंबीर टाकली आणि खूप साध्या सिंपल पद्धतीने दीदीचा बड्डे केला, पण खूप छान झाला, खूप मस्त झाला. जेवढं साधा सिंपल करू तेवढं छान वाटत असतं. असं नाही की ह्यांना त्यांना सर्वांना बोलव. तर मी इथे ना पुढं तुम्हाला स्वयंपाक पण दाखवला आहे आणि केक वगैरे पण दाखवलेला आहे. केक आणलेला यावेळेस इकडून केक नाही आणला, कॉलनीतून, पण गेल्या वेळेस ना आर्याच्या बड्डेला त्या दिवशी आणला होता ना, तर तो केक एवढा टेस्टी नव्हता. पैसे तेवढेच, पैसे काही कमी नाही, पण केकला पण टेस्ट नव्हती, कडू कडू लागत होता खाता वेळेस. त्याच्यामुळे त्यांना बोलले दीदीच्या बड्डेला इथून केक आणू नका. मग त्यांनी बाहेरून आणला होता केक. छान होता केक एकदम, म्हणजे मस्त होता, कडू वगैरे काही नव्हता, फ्लेवरही खूप छान होता, चॉकलेटच फ्ले फ्लेवर होता. आणि बघा अशी मस्त अशी भाजी झाली होती ना.
थोडीच केली ती पण खूप छान झाली होती. आणि त्यासोबत पराठे पण होते. तर इथे मी बघा एवढ्याच पुऱ्या केल्या होत्या, तेवढ्या पुऱ्या तळल्या आणि नैवेद्यसुद्धा एक काढला होता. एक छोटी पुरी ते बघू शकता, छोटी पुरी तर नैवेद्य वगैरे ठेवते म्हणजे बड्डे वगैरे करायला. तर सर्व झालेलं आहे. पसारा भरपूर असा पडला आहे आणि या पुऱ्या तुम्हाला तेलकट दिसत असेल पण तेलकट नाही, पराठे आहेत.
तर मी तुम्ही बघू शकता मी तयार झाले. दीदीचा बर्थडे म्हणजे केक कापायचा आहे, तर दीदी गेलेली आहे मम्मीला बोलवायला. तर तयारी वगैरे करून मठात जाऊन आली. तर माझा स्वयंपाक वगैरे सर्व झाला. मी आता ना ड्रेस वगैरे घातलाय आणि तिचीच वाट बघत आहे. तर तुम्हाला केक दाखवते. दीदी मठात जाऊन आलेली आहे.
तर इथं बघू शकता दीदी मठामध्ये गेली होती, तिचा बड्डे होता, तिला मठात जायचं होतं. तर सकाळी दुपारी टाईम नाही भेटला, गडबड शॉपिंग वगैरे. तर मठामध्ये पेढे वगैरे ते नेले होते, पेढे केळं. तर तो तिने त्यांनी प्रसाद पण दिला थोडासा, पाय वगैरे पडून आली. आणि बघा हा केक मस्त असा केक होता, ते पप्पांनी आणला होता, दुपारीच आणला होता. तर कसं वाटलं आजचा बड्डे सेलिब्रेशन, साधं सिंपल असं नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल.